नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 17/8/2024 ठाणे जिल्ह्यातील चालकचा पेपर झाला. ह्या पेपरमधील आपण जीकेच्या प्रश्नाचे संभाव्य उत्तर पाहूयात. पहिला प्रश्न आहे, सन 2023चा 18वा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास देण्यात आला? तर योग्य उत्तर आहे डी अशोक सराफ यांना देण्यात आला. दुसरा प्रश्न, 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2024 कोणत्या जिल्ह्यात आयोजित केले होते? तर योग्य उत्तर आहे क जळगाव. पुढचा प्रश्न तिसरा, स्ट्रेट फ्रॉम the heart हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर योग्य उत्तर आहे क कपिल देव. पुढचा प्रश्न चौथा, खालीलपैकी राष्ट्रीय मतदान दिवस कोणता? तर योग्य उत्तर आहे डी 25 जानेवारी. पुढचा प्रश्न पाचवा, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या मराठी चित्रपटाचा दिग्दर्शक कोण? तर योग्य उत्तर आहे क प्रवीण तरडे. पुढचा प्रश्न सहावा, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा कोण? तर योग्य उत्तर आहे क रुपाली चाकणकर. पुढचा प्रश्न सात, बर्डी ही संज्ञा खालीलप्रमाणे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे ब गोल्फ. पुढचा प्रश्न आठवा, सन 2024मध्ये पॅरिस येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतास किती पदके मिळाले? तर योग्य उत्तर आहे बी 6. तर यामध्ये एक सिल्वर आणि 5 कांस्य पदक मिळाले. पुढचा प्रश्न नववा, कितव्या घटना दुरुस्तीनुसार मतदानाचे वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे डी 61वी. तर 61वी घटना दुरुस्तीनुसार मतदानाचे वय हे 21 वर्षावरून 18 वर्ष करण्यात आले. पुढचा प्रश्न दहावा, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण? तर योग्य उत्तर आहे डी श्रीमती रश्मी शुक्ला. पुढचा प्रश्न 11वा, महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल कोण आहे? तर योग्य उत्तर आहे डी श्री CP Radhakrishnan. पुढचा प्रश्न 12वा, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण? तर योग्य उत्तर आहे क डॉक्टर MS Swaminathan. पुढचा प्रश्न 13वा, सन 2024चा भारतरत्न पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळाला? तर योग्य उत्तर आहे डी वरील सर्व. पुढचा प्रश्न 14वा, इंडियन इंडिपेंडन्स लीग ही संज्ञा जपानमधील टोकियोमध्ये कोणी स्थापन केले? तर योग्य उत्तर आहे ब रासबिहारी बोस. पुढचा प्रश्न 15वा, सन 1919चा सुधारणा कायद्याचा रिकामी जागा म्हणून ओळखले जाते. तर योग्य उत्तर आहे बी. पुढचा प्रश्न 16वा, कोलोरॅडो हे वाळवंट कोणत्या खंडामध्ये आहे? तर योग्य उत्तर आहे ब उत्तर अमेरिका. पुढचा प्रश्न 17वा, लिझा या विषाणूमुळे कोणता रोग होतो? तर योग्य उत्तर आहे ड रेबीज. पुढचा प्रश्न 18वा, धुण्याचा सोडा यांचे रासायनिक नाव रिकामी जागा आहे. तर योग्य उत्तर आहे ब सोडियम कार्बोनेट. पुढचा प्रश्न 19वा, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? इथे विचारण्यात आलेले आहे मित्रांनो, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर योग्य उत्तर आहे ड श्रीमती रमाबाई रानडे. तर पुढचा प्रश्न 20वा, महाराष्ट्रातील रिकामी जागा धरणाच्या जलाशयाचे यशवंत सागर असे नाव देण्यात आले. तर योग्य उत्तर आहे ड उजनी. उजनी या धरणाला यशवंत सागर नाव देण्यात आले. जायकवाडी या धरणाला नाथसागर हे नाव देण्यात आले. भंडारदरा या जलाशयाला विल्सन डॅम नाव देण्यात आले आणि कोयना या धरणाला शिवाजी सागर हे नाव देण्यात आले. पुढचा प्रश्न 21वा, महाराष्ट्र विधानसभेची एकूण सदस्य संख्या रिकामी जागा आहे. तर योग्य उत्तर आहे क 288. पुढचा प्रश्न 22वा, मासुदा तलाव कोणत्या शहरात आहे? तर योग्य उत्तर आहे अ ठाणे. पुढचा प्रश्न 23वा, जोड्या लावा. तिथे जोड्या लावावर प्रश्न विचारण्यात आलेले आहे आणि चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यात, भिल हे धुळे व नंदुरबार जिल्ह्यात, कोरकू हे अमरावती जिल्ह्यात, तर वारली हे ठाणे जिल्ह्यात. तर आपला योग्य उत्तर आहे डी. पुढचा प्रश्न 24, संत्रा उत्पादनासाठी प्रसिद्ध शहर कोणते? तर योग्य उत्तर आहे डी नागपूर. पुढचा प्रश्न 25वा, गन पावडर म्हणजे ब्लॅक पावडर हे खालीलपैकी कशाचे मिश्रण आहे? तर योग्य उत्तर आहे डी गंधक, कोळसा, पोटॅशियम नायट्रेट यांचे मिश्रण आहे. तर आपलं योग्य उत्तर आहे डी अ ब क बरोबर. पुढचा प्रश्न 26, बर्फ उष्णतेचा कोणता वाहक आहे? तर योग्य उत्तर आहे क दुर्वाहक. पुढचा प्रश्न 27, घड्याळाची चावी दिलेली गुंडाळलेली स्प्रिंग हे ऊर्जेच्या कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? तर योग्य उत्तर आहे अ स्थितीज ऊर्जा. तर अशा प्रकारे या पेपरमध्ये मित्रांनो GK या प्रश्नाचे संभाव्य उत्तर बघितले.